माढ्याचा लढा कोण कोणाला शिकवणार धडा? रणजित सिंह संजय शिंदेचा बनवणार का कामापुरता मामा, की संजय शिंदे रणजितरावांचे वाजवणार बारा? मतदारांच्या मतांचा केला पंचनामा, मतदारांच्या समस्यांचा केला पंचनामा, तेच संजय मामा माढा मतदारसंघात हेच गाजतंय. पाहुयात याच संदर्भातला टीव्ही सेव्हन न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. रणजितराव जवळच्या कार्यकर्त्याला म्हणतात, राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर माणसात माणूस ठेवायचा नाही, ही माझ्या गुरुची शिकवण आहे. गुरुजी म्हणायचे, रणजितराव विरोधक तर मोठा झालाच नाही पाहिजे, पण गुरुची विद्या आज माझ्यावरच उलटते, त्याचं काय? ह्याच प्रश्नाचं वादळ मेंदू नासवत असतानाच संजय शिंदेंनी रणजितरावांची आज झोप उडवले हे मात्र नक्कीच. भिताडावरचा गौंडी सुद्धा आता भिताडावरून प्रश्न विचारतोय, गेल्या पाच वर्षात रणजितराव तुम्ही आमच्यासाठी काय केलं? गौंड्यानं मला हा प्रश्न विचारावा. अर्धीसाठी गर्दी करणारे आता स्वाभिमानाची भाषा करू लागले. लोक जागृत होणं हे आमच्यासारख्या प्रस्थापितांसाठी धोक्याची घंटा असते, पण लोकमत इतक्या तीव्रतेने पेट घेईल असं वाटलं नव्हतं. पण लोकांच्या असंतोषाचा भडका उडालाय आणि त्याच लोकमताच्या असंतोषाच्या वणव्यात आता मताचं फक्त राजकारण करणाऱ्यांची कुर्मी उतरली पाहिजे. राजासारखा डौल असणाऱ्यांच्या राजाला पोतराजाची कळा हे जनता नक्कीच आणेल. पायाखालची जमीनच सरकल्यासारखं झालं. पराभवाचे ड्रोन आकाशात भिरभिरत आहेत असा भास होतोय. पराभवाच्या काळ्या सावल्या घालमेल वाढवणाऱ्या ठरतायत. बाप रे, आता पराभव झाला तर आता पराभव झाला तर स रणजित सिंह संजय शिंदेना बनवणार का कामापुरता मामा, की संजय शिंदे रणजितरावांचे वाजवणार बारा? टीव्ही सेव्हन न्यूजसाठी चंद्रकांत ऐवळेंसह विक्रम जुगदर, सांगोला.